का होते?
आदित्यजी, आता तुम्ही आत्ताच म्हणालात की फडणवीसांनी त्यावेळी वैयक्तिक हल्ले केले, बाळासाहेबांच्या खोलीला कुठली तरी खोली वगैरे असं ते म्हटले, त्यामुळे पुन्हा त्यांच्यासोबत जाणं शक्य नाही असं तुम्ही आता म्हटलात. पण आता नुकताच एक सुषमा अंधारेंचा एक व्हिडिओ चालवला गेला, त्यामध्ये सुषमा अंधारेंनी बाळासाहेबांबद्दल जे काही वक्तव्य केलं होतं, तर त्यानंतर देखील ते आज तुमच्या पक्षाच्या प्रवक्त्या आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे, पण मला वाटतं आपण सुषमाताईंचा तो व्हिडिओ पाहिला असेल आणि नंतर सुषमाताईंनी जे क्लॅरिफिकेशन दिलं असेल ते असेल, पण सुषमाताई गेल्या 1.5 वर्षामध्ये जेव्हा आमचा सगळ्यात कठीण काळ होता, लोएस्ट काळ होता, त्यानंतर येऊन त्याच वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षासाठी जो त्यांनी प्रचार केला, हिंमत दाखवली, गल्ली गल्लीत गेले, ज्या नेत्यांना त्यांनी अंगावर घेतलेलं आहे ते पण आपण बघण्यासारखं आहे. म्हणजे ज्यावेळी एक नेता एका पक्षातला आमचा पक्ष फोडायला बघतोय, परिवार संपवायला बघतोय आणि सतत म्हणजे सुषमाताईंनी आपण पाहिलं असेल गेल्या 1.5 वर्षात तसं काही दुसरं सत्तेचं वगैरे हे न लक्षात घेता, सत्ता येईल नाही येईल, हे पद मिळेल, मंत्रिपद येईल, कुठेही न पाहता दिवस रात्र मेहनत केली. त्यांची पदयात्रा असेल, आज देखील वाटतं काल ते ॲडमिट झालेत, पण पक्षासाठी करतात ना. कुठे खात्री आहे की मंत्रिपद मिळणार किंवा सरकार येणार आहे? आणि दुसरी जी व्यक्ती आहे ती स्वतःच्या इगोपोटी सगळं पक्षाकडून मिळाल्यानंतर, सगळं शिवसेनेकडून पाठिंबा घेतल्यानंतर, सगळे आशीर्वाद त्यावेळी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडून मिळाल्यानंतर आज जाऊन त्यांचा अपमान करतात, त्यांचा पक्ष फोडतात आणि त्यांचेच नेते उद्धव साहेबांना नकली संतान बोलतात. हा फरक आहे. म्हणजे लोकांना तुम्ही बदलायला किंवा सुधारायला हा त्यांचा त्यांचाही असतो. पण आजच्या काळात जर तुम्ही बघितलं, कारण आज तुम्ही पहा काँग्रेस असेल, NCP असेल, आम्ही पण त्यांच्या विरोधात बोललोच होतो एका काळी, पण सगळे जेव्हा आपण एका पर्स्पेक्टिव्हवर येतो तेव्हा तुम्ही मान्य करता की ठीक आहे, तो त्यावेळी पर्स्पेक्टिव्ह होता, पण आज आम्ही जे काम करतोय ते महाराष्ट्रासाठी करतोय. आणि यावेळी सुषमाताई जेव्हा उभे राहिले आमच्यासाठी ते स्पष्ट आहे लोकांसमोर.
हे तुम्ही सगळे एकत्र आले म्हणालात, मुंबईच्या 6 जागापैकी 4 जागा शिवसेना लढत आहे, 2 जागा काँग्रेस लढत आहे.
शिवसेना लढत आहे, काँग्रेस लढत आहे.
याच्यामध्ये मला 2 प्रश्न आहेत. पहिला एक तर जेवढं शिवसेनेचे कार्यकर्ते मनापासून काम करतील तेवढं मनापासून काम काँग्रेसचे कार्यकर्ते शिवसेनेचं करतील का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा मुद्दा त्याला जोडून की मुंबईमध्ये जो मराठी गुजराती वाद आता सगळ्या ठिकाणी ऐकायला मिळतोय, पाहायला मिळतोय, त्या वादाचा निकालावर काय परिणाम होणार?
सगळेच कार्यकर्ते आपण पाहतोय आता संपूर्ण महाराष्ट्रातून, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, हे मुंबईकडे MMRकडे आलेत, कारण सगळ्यांना ऑफकोर्स काम करायचं. सगळ्यांचाच हा हेतू आहे की इंडिया आघाडीचं सरकार बसलं पाहिजे. आणि तुम्हाला खरं सांगतो की आत्ताकडे मी जे पाहिलं प्रत्येक टप्प्यामध्ये, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, आता सगळीकडे सगळेच, मग ह्याच्यात आमच्यासोबत जे इतर मित्र पक्ष जे आहेत, मग कम्युनिस्ट असतील, संभाजी ब्रिगेड असेल, सगळेच हे दिवस रात्र मेहनत करतात. आज आपण पाहाल मुंबईमध्ये माझे दोन्ही तिन्ही सभा झाल्या, रोड शो झाले, तिथे देखील प्रामुख्याने काँग्रेसचे कार्यकर्ते पुढे दिसतात आणि त्यांच्या सीट्सवर शिवसेनेचे कार्यकर्ते पुढे दिसतात. तर हे एक मनोमिलन झालेलं आहे. कारण आम्ही परत एकदा हाच विचार घेतोय की आज तुझं माझं बघायचं नाही आहे, आज 10 वर्षात महाराष्ट्राला काय मिळालं आणि जर पुन्हा एकदा चुकून भाजप डोक्यावर बसलं तर आपण असे जे बसलो असा अधिकार आपल्याला बोलायचा मिळणार आहे का? प्रश्न विचारायचा राहणार आहे का? मतदानाचा अधिकार राहणार आहे का? आणि निवडणूक लढायची तरी संधी मिळणार आहे का? तर हे एक आहे. तुम्हाला ते दिसतंय.
आणि मराठी गुजराती वादात
बघा, मराठी गुजराती वाद हा दुर्दैवी आहे. 2.5 वर्ष जी महाविकास आघाडीची होती तेव्हा कुठेही हा वाद दिसला नाही, कारण आम्ही जात पात, धर्म, प्रांत, भाषा न बघता सगळ्यांची मदत करत होतो आणि सगळ्यांची सेवा करत होतो. आज आपण पाहताय जी एक काही ठिकाणी वाद वाढत चाललेला आहे. परवाकडे जी कोणीतरी मस्ती दाखवली की मराठी तुम्ही कार्यकर्ते आहात एका पक्षाच्या आहात, आमच्या सोसायटीमध्ये यायचंच नाही की तुम्हाला घरच मिळणार नाही, हे त्यावेळी चालायचं नाही, कारण तेव्हा हिंमत नव्हती,
जाहिरात पण आली आहे की मराठी लोकांनी हे करायचं नाही.
जाहिरात पण आली होती, तेव्हा हिंमत नव्हती करायची. तेव्हा दुकानांच्या पाट्या मराठी पण आणि ज्या तुमच्या भाषेत असतील त्या पण आम्ही करून दाखवल्या होत्या. 10 वर्षात ह्याच मोदी सरकारनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला नाहीये.